रामकृष्ण हरी. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य येण्याकरिता फक्त दोनच गोष्टी कारणीभूत राहतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे जर आपलं कुलदैवत आपल्यावर नाराज असलं ना, तर आपल्या घरामध्ये दुःख आणि दारिद्र्य आल्याशिवाय राहत नाही. तसं पाहायला गेलं ना, 99% लोकांचं कुलदैवत कधीच नाराज नसतं, कारण आपण वर्षातून कधीतरी त्या दैवताची पूजा, यात्रा, नैवेद्य करतो, नारळ फोडतो, त्यामुळे कुलदैवत कुणाचंच नाराज नसतं. पण जे दुसरे आहे ना, ते सर्वांचं नाराज असतं, माझ्या सकट. आणि ती म्हणजे काय, तर ज्यांची पित्र नाराज असतात ना, त्यांच्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि अशांती आल्याशिवाय राहत नाही. महाराज, तुम्ही म्हणाल असं कसं काय? पित्र काय म्हणतात माहितीये का? अरे, आम्ही जे घर बांधलं त्या घरात राहतात, आमच्या सातबाऱ्यावर जगतात आणि आम्हालाच विसरतात. म्हणून पित्रांच्या प्रित्यर्थ आपण काहीतरी दान धर्म करायला हवा. जर आपण पित्रांना संतुष्ट केलं तर आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य याची कुठेही चिन्ह आपल्याला दिसणार नाही. ते शास्त्र सांगतं, मी नाही सांगत. तर भा, आणि आता खूप सुवर्ण काळ आलाय आणि तो म्हणजे कोणता? तो पित्र पंधरवडा. 7 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर पर्यंत पित्र पंधरवडा आहे. या पित्र पंधरवड्यामध्ये आपण जितकं शक्य होईल तेवढं आपल्या पित्रांच्या प्रित्यर्थ दान धर्म, धार्मिक कार्य करायला हवीत. आणि आपल्या सर्वांना तर माहिती आहे, गाव खेड्यामध्ये तर अतिशय चांगल्या प्रकारे पित्र पंधरवड्यामध्ये आपल्या पित्रांच्या प्रित्यर्थ पुरणपोळ्यांचा नैवेद्य केला जातो. त्या दिवशी त्यांच्या घरामध्ये भजन आयोजित केलं जातं आणि चांगल्या प्रकारे दानधर्म केला जातो. पण हे करायलाच हवं का? तर निश्चित करायला हवं, कारण पित्र अतिशय आशेने आपल्याकडे पाहत असतात. अरे, आमच्यासाठी काहीतरी दानधर्म करा, पितृलोकातून आमची सुटका होईल. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आला असेल, महाराज आपण वर्षातून एकदा त्या पित्रांना नैवेद्य दाखवणार आणि त्यांना वर्षभर कसं काय पुरणार? तर त्याचं उत्तर असं आहे, आपल्या पृथ्वीवरचं एक वर्ष तेच पितृलोकातला एक दिवस असतो. आपण वर्षातून एकदा नैवेद्य दाखवू, पण पितृलोकामधला तो एकच दिवस गणला जातो, त्यामुळे ते आपल्याला शुभाशीर्वाद देतात. आता याचं जर ऐतिहासिक कारण पाहायला गेलं तर आता सध्या आपण ज्या भारतात राहतो ना, त्या भारताला पूर्वी अजनाभ खंड म्हणून संबोधलं जायचं. तर हे कशावरून नाव पडलं? तर अज नावाचा सम्राट होता. ह्या अज नावाच्या राजावरून आपल्या भारताला अजनाभ खंड म्हणून संबोधलं जायचं. पण एकदा झालं असं, अज नावाच्या राजाने त्याच्या या नगरीमध्ये भव्य दिव्य असा भंडारा आयोजित केला. सर्व प्रजा तिथं भोजनाकरिता आली. अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्या पंक्ती बसल्या, राजाचा जयघोष झाला आणि सर्व प्रजाजनांनी आपला भोजनाचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. एक दोन घास खातात की नाही तेवढ्यात राजा आरोळी ठोकतो, चला उठा सर्वांनी पळा घरी. सर्व प्रजाजन हिरमुसल्या तोंडाने अतृप्त जीव ठेवून आपल्या घरी निघून जातात.
आता विचार करा, सगळ्या प्रजाजनांना त्यांनी अतृप्त ठेवले. काही काळानंतर तो राजा कालवश होतो, म्हणजे मरण पावतो. आणि राजा मरण पावल्यानंतर कोणत्या योनीला जातो माहितीये का? तर अक्षरशः त्या राजाला कोणती योनी प्राप्त होते? अजगराची योनी. आता तुम्ही म्हणाल, महाराज ही अजगराची योनीच का? तर अजगराची योनी राजाला या एवढ्यामुळे प्राप्त होते, कारण की राजाने सगळ्या जीवांना अतृप्त ठेवलं होतं. आणि अजगराची योनी अशी असते, त्या योनीमध्ये अजगराचे शरीर इतकं बलदंड असतं की त्या अजगराला तहान जरी लागली ना तरी पण त्याला पाणी पिण्याकरता पावसाची वाट पाहावी लागती. त्याला तिथं तलावाजवळ जाण्याकरिता देखील त्याच्या शरीरामध्ये ताकद राहत नाही. आणि त्या अजगराच्या योनीमध्ये अनेक वर्षांचं आयुष्य त्या जीवाला प्राप्त झालेलं असतं. आणि तो राजा जवळपास शेकडो वर्ष त्या अजगराच्या योनीमध्ये भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन तडफडत असतो. का? तर त्या राजाने प्रजाजनांना अतृप्त ठेवलं होतं. म्हणतात ना, रात्र झाल्यानंतर सूर्य उगवला जातो. अगदी त्याच प्रकारे त्या राजाच्या पण वंशामध्ये 6 पिढीनंतर एक असा राजकुमार जन्माला येतो. तो राजकुमार त्याच्या नगरीमध्ये भव्य दिव्य असा कीर्तन सोहळा आयोजित करतो. सगळी प्रजाजन त्या कीर्तनाला आलेले असतात. साधू महात्मे तिथं कीर्तन करण्याकरिता आलेले असतात. कीर्तन सुरू होणार तेवढ्यात तिथं भला मोठा अजगर तिथं येतो. जसा अजगर आला, सगळे प्रजाजन भाविक भक्त इकडे तिकडे धावायला सुरुवात करतात. परंतु तेवढ्यात ते साधू सांगतात, हा अजगर कुणालाही इजा पोहोचवणार नाही, कोणी इथं गडबड गोंधळ करू नका. तेव्हा सगळे प्रजाजन एका बाजूला बसतात, अजगर एका बाजूला बसलाय आणि त्या साधू महात्म्यांची हरिकथा चालू झाली. जशी ती हरिकथा संपली तसा त्या अजगरातून अतिशय दिव्य पुरुष प्रकट होतो आणि तो सांगतो, मी याच वंशातील 7 पिढीपूर्वीचा अज नावाचा राजा आहे. मी माझ्या हयातीत असताना अनेक प्रजाजनांना जेवत्या ताटावरून उठवलं, म्हणून मला ही अजगराची योनी प्राप्त झाली. माझा उद्धार झाला असेल ना, तर माझ्या वंशामध्ये हा 7व्या पिढीत जन्माला आलेल्या राजकुमाराने ही जी हरिकथा आयोजित केली त्याच्या पुण्यामुळं माझा आज उद्धार झालेला आहे. पहा, फक्त 7व्या पिढीत आलेल्या राजकुमाराने एक हरिकथा आयोजित केली तर 7 पिढीपूर्वीचा त्या राजाचा उद्धार झाला. तर तुम्ही आम्ही देखील जर आपल्या पितरांच्या प्रित्यर्थ आपल्या घरामध्ये जर कोणतीही धार्मिक कार्य केली, अन्नदान केलं, ज्ञानदान केलं, भजन ठेवलं, कीर्तन ठेवलं, त्याचं सारं पुण्य आपल्या पितरांना अर्पण होतं. आणि पितरांना देवाने खूप छान अधिकार दिलाय आणि तो म्हणजे कोणता? तो शुभाशीर्वाद देण्याचा. अहो, तुमचा विश्वास बसणार नाही, पितरांना देवाने एवढा अधिकार दिलाय ना की आपल्या घरात संतती प्राप्ती व्हावी की नाही व्हावी हा देखील अधिकार देवाने पितरांना प्राप्त करून दिलेला आहे. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं पितरांना तृप्त करण्याकरिता या पित्र पंधरवड्यामध्ये आपण अन्नदान करायला हवं, पितरांना आपण तिथं नैवेद्य दान करायला हवा, वस्त्रदान करायला हवं आणि आपल्या घरामध्ये हरिकथा आयोजित करायला हवी, भजन आयोजित करायला हवं. अजून एक सर्वात साधा सोपा आणि उत्कृष्ट असा उपाय आहे जो पितरांना आपण तत्काळ तृप्तता देऊ शकतो. आणि तो म्हणजे कोणता? आपण ज्या देवाचं रोज दर्शन घेतो ना, तो देव म्हणजे कोणता? तर सूर्यनारायण. आपण या पित्र पंधरवड्यामध्ये 7 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर पर्यंत किमान किमान 7 वेळा आपण सूर्यनारायणाला एक तांब्या पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये काळं तीळ टाकावं, पूर्व दिशेला तोंड करावं. सूर्य उगवण्याच्या वेळेस आपण पूर्व दिशेला तोंड करून असं त्या सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. जल अर्पण करत असताना आपल्या सर्वांना एक मंत्र म्हणायचा आहे 3 वेळा, आणि तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वधा देवे स्वाहा. खाली दिलेला मंत्र तुम्ही पाहू शकता, ओम ह्रीम श्रीम क्लीम स्वधा देवे स्वाहा. या मंत्राचं आपण 3 वेळा उच्चारण करावं आणि सूर्यनारायणाला या पित्र पंधरवड्यामध्ये किमान 7 वेळा जल अर्पण करावं. मग बघा आपल्या घरात कसा उत्कर्ष नांदत नाही, मग बघा आपल्या घरामध्ये कशा प्रकारे वैभव, ऐश्वर्य आणि धन दौलत आणि शांतता नांदत नाही, याची अनुभूती तुम्हाला येणाऱ्या 21 दिवसातच येईल. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपल्या पितरांना तृप्त करण्याकरिता आपण त्यांच्या प्रित्यर्थ असे धार्मिक कार्य करू, असं दान करू की पितरांना देखील वाटायला हवं, तयाचा हरिक वाटे देवा. पितरांना देखील असं हृदयातून वाटायला हवं, आमचं धन्य भाग्य की असं लेकरू आमच्या वंशात जन्माला आलं की ज्याच्या पुण्याईच्या जोरावर आमच्या जीवात्म्याची सद्गती झाली. आणि ते पित्र जात असताना तुमच्या घराला शुभाशीर्वाद देऊन जाणार आहेत. म्हणून मंडळी, या पित्र पंधरवड्याचा अतिशय चांगल्या प्रकारे आपण लाभ घ्यायला हवा. आणि तो लाभ कशाचा? तर आध्यात्मिकता साधण्याचा. रामकृष्ण हरी.